भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण आता नुकताच साजरा केला. भारताला जरी अठ्ठ्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झाली असली तरी ग्रामीण भागातली ही जर माझ्या मागची परिस्थिती पाहिली की पोरं शाळेत शिकायला येतात आणि जिल्हा परिषदचं शिक्षण आहे. एकीकडे जिल्हा परिषद शाळा बंद करण्याच्या मार्गावर शासनाचा आहे, शासन आहे, शासनाचे तसे निर्णय होत आहेत. दुसरीकडे ही अशा पद्धतीची विदारक परिस्थिती आहे. चार वर्ग आहेत, एकोणऐंशीचा पट आहे आणि दोन शिक्षक आहेत. शिकवायचं कसं हा मोठा प्रश्न शिक्षकांना देखील पडलेला आहे. आता या सगळ्या परिस्थितीवर मात कशी करायची, सरकारने याकडे लक्ष काय दिलं पाहिजे, असा प्रश्न सध्या इथले सर्वसामान्य नागरिक विचारतायत. या लहान पोरांची काही चूक नाही, यांचं भविष्य काय? झाडाखाली शिकतायत, शिक्षक नाहीये, ती पोरं बसतायत, त्यांच्या त्यांचा अभ्यास करतायत, काय चाललंय कोणाचंही कुठे कुठेही लक्ष नाहीये. दोन फक्त खोल्या बांधलेल्या आहेत, बाकी सगळं उघडं पडलेलं आहे. ही विदारक परिस्थिती महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण भागात आहे. इथले सामान्य नागरिक आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय परिस्थिती आहे आणि कधीपासून आहे ही परिस्थिती?
सर, हे परिस्थिती समजा लगभग दोन अडीच वर्ष झाले हे परिस्थिती चालू आहे.
हम्म.
पोरं आता तुम्ही बघताय की बा सर्व बघता समजा हे बाहेर बसलेले आहे. पाणी पावसाचे दिवस आहे.
हम्म.
पाणी पाऊस जर आला तर अर्धे पोरं त्या खोलीत जातात, अर्धे या खोलीत जातात.
बरोबर
आणि समजा कोणाला काही जीवितहानी झाली तर याचा जबाबदार शासन घेईन काय?
बरोबर.
आम्ही शिकून गेलो, ठीक आहे, आमचं झालं, पण आमचे मुलं या शाळेत शिकतात आणि त्याच्यावर सरकारचं असं धोरण चालू आहे की बा हे शाळा बंद करा.
हम्म. हम्म.
हे जर बंद झाली तर आपली एवढी समजा प्रॉपर्टी नाही की आपण दुसऱ्या शाळेमध्ये टाकून समजा त्याचं खाजगी शाळेत टाकून त्याचे पैसे भरू शकू.
खाजगी शाळेत हो.
आपण ग्रामीण वर्ग म्हणजे मजूर वर्ग आहे, तेवढे पैसे आपण नाही भरू शकत. तर शासनाला आपलं एवढंच सांगणं आहे की शक्यतोवर होता होईल तर लोक लवकरात लवकर समजा शाळेचा बंदोबस्त करा आणि एक शिक्षक इथं आणखी शिक्षक द्यायला पाहिजे आणि या शाळेचं काय आहे ते करायला पाहिजे.
खरं तर खूप गंभीर परिस्थिती आहे. ग्रामीण भागात आजही शिक्षणापासून अ, सर्वसामान्य माणसाची मुलं वंचित राहत आहेत. त्याचं सर्वात मोठं कारण हे आ- हे आहे असं म्हणलं तरी काहीच चुकीचं ठरणार नाही. एकीकडे शिक्षणासाठी लाखो हजारो रुपये शहरामध्ये आपण देतो, अ, तसं शिक्षण घेतो, या सगळ्या गोष्टी होत असताना सरकारने या जिल्हा परिषद शाळांकडे लक्ष देण्याची तात्काळ अत्यंत महत्त्वाची गरज असल्याचं स्पष्ट दिसतंय.